सर्वजण जे काही शासनाने जी आर काढला कंत्राटी भरती संबंधी, त्यासंबंधी निवेदन देण्यासाठी इथे आलेलो आहे. आणि शासनाच्या बाबत जर बोलायचं गेलं म्हणजे दोन तीन मुद्दे या याच्यामध्ये बोलायचं भाग पाडतील. एक म्हणजे ज्यावेळेस शासनाने दोन हजार सोळा सम अठरामध्ये शा जिल्हा परिषद भरती काढली होती, त्यावेळेची ती भरती आत्ता रद्द केली आणि त्याच्यातले काही पैसे फक्त विद्यार्थ्यांना खात्यात जमा करून राहिले. कोट्यावधी रुपयाचा निधी जमा झाला, कोट्यावधी रुपये शासनाने जमा केले, पण त्याचा विद्यार्थ्यांचा विचार न करता ती भरती कॅन्सल केली आणि त्याच्यातले काही पर्सेंटेज पैसे फक्त विद्यार्थ्यांना दिले. त्याच्यानंतर आत्ता माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एक असा त्या दिवशी वक्तव्य केलं आणि जी आर काढलाय की शासन जे भरती आहे, जे एकशे पोस्ट म्हणा एकशे पस्तीस पोस्टमधली जी काही शासनाची पदे आहेत ती आता कंत्राटी पद्धतीने भरली जाणार, कारण शासनावर जो जो लोड येत आहे, आर्थिक भूदंड येत आहे, तो कमी करण्यासाठी. तर मला त्या माननीय अजितदादा पवारांना साधा प्रश्न विचारायचा आहे की आमदार खासदारांच्या पगारामुळे, त्यांना पेन्शनमुळे तो खा आर्थिक भूदंड पडत नाही का? मग विद्यार्थ्यावर जर असा अन्याय काय का? जो विद्यार्थी आज रात्रंदिवस मेहनत करतो, तुमच्याकडे एक आशेने बघतो आणि तुमच्यासारख्या जबाबदार व्यक्तीने असं वक्तव्य करणं मला तरी योग्य वाटत नाही वैयक्तिकरित्या. त्याच्यामुळे शासनाने हा जी आर तत्काळ रद्द करावा अशी माझी विनंती आहे.
एक तू बोल.
जनतेच्या हक्कासाठी लढा या संघटनेने आज जी कंत्राटी भरती आहे ती रद्द होण्यासाठी आज आम्ही येथे मोर्चा काढलेला आहे. आणि जो शासनाचा निर्णय आहे तो अतिशय चुकीचा आहे असं मला वाटतं. मागे सुद्धा तलाठी भरती होती, तिथं जे गरीब विद्यार्थी होते, शेतकऱ्यांची मुलं होते आणि गरीब विद्यार्थी होते, त्यांच्यासाठी हजार रुपयाची फी ठेवलेली. तेवढी फी यू पी एस सीची सुद्धा नाही. यू पी एस सीची फी म्हटलं आपण पाहिलं तर शंभर रुपये आहे आणि एम पी एस सी म्हटलं तर तीनशे साडेतीनशे आहे, साडेतीनशे रुपये आहे. आणि तलाठीची पाहिली तर हजार रुपये ठेवली शासनाने. म्हणजे हा जो एवढा खर्च होता हजार रुपये, तो कुठेतरी गरीब विद्यार्थ्यांना किंवा शेतकऱ्यांच्या मुलांना झेपत नाही. तरी हे जे अन्यायकारक निर्णय आहे सरकारचे, हे कुठेतरी रद्द झाले पाहिजे असं मला वाटतं. आणि ही जी कंत्राटी भरती शासनाने सुरू केलेली आहे ही रद्द व्हायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि ही भरती जर रद्द नाही केली तर आम्ही संविधानिक संविधाना संविधानाच्या अखत्यारीमध्ये राहून आम्ही शासनाला लढा देऊ, एवढं बोलते माझी.
आज लढा या संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाने एकशे पस्तीस पोस्टिंगचा जो जी आर सहा सप्टेंबरला काढलेला आहे, त्या जी आरमध्ये शासनाने जी आरच्या पहिल्या लाईनीत उल्लेखित केलेलं आहे की प्रशासनावरील आर्थिक भार कमी करण्यासाठी.